नमस्कार, मी माधव गोटोबड. आपण पाहत दैनिक चालू वार्ता लाईव्ह. बुधवार रात्रीपासून मुसळधार पावसामुळे अ, अखेरच्या कंधार तालुक्यातील बावीस गावातील पुलावरून पाणी जात आहे, तर अठ्ठावीस गावामध्ये पाणी शिरले आहे. आज आपण घोडज येथील मंड्या नदी काठावर उभा उभे टाकले आहोत. येथील जो पूल होता वाहतुकीसाठीचा, त्या पुलावर पाणी जात असल्यामुळे येथील वाहतूक सध्या बंद आहे. आज आपल्यासोबत बांधकाम विभागाचे अभियंता सुमित पाटील सर आपल्याशी संवाद साधणार आहेत. नमस्कार सर, काय आजची पूर- परिस्थितीबद्दल काय अपडेट?
अ, मध्यरात्रीपासून म्हणजे साधारण बारा एक वाजल्यापासून पावसाचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. म्हणजे अति- अतिवृष्टी किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस आहे. आपण आज ज्या पुलावर उभारलेलो आहोत, घोडज मन्यार नदीवरचा घोडज गावानजीकचा मोठा पूल आहे. पुलाचं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अ, नवीन पुलाचं काम चालू झालेलं आहे. नवीन पुलावरून सध्या पाणी गेलेलं नाहीये, परंतु त्याच्या बाजूला जो जुनी जुना अस्तित्वातला पूल आहे त्याच्यावरून पाणी रात्री दोन वाजल्यापासून प्रवाहित झालेलं आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना अ, विनंती आहे की अत्यावश्यक कामा व्यतिरिक्त आपण घराच्या बाहेर देखील पडू नये. सदर पुलावरून पाणी प्रवाहित असताना कुठल्याही नागरिकांनी पुलावरून वाहतूक करण्याचा प्रयत्न करू नये. त्याच्या बाजूला जो अस्तित्वातला नवीन पूल बांधण्यात आलेला आहे त्याचं अप्रोचेसचं काम प्रगतीत आहे, परंतु ते पूर्ण झालेलं नाहीये आणि त्याच्यावरून देखील वाहतूक करणं सद्यस्थितीत धोकादायक आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना या आपल्या माध्यमातून विनंती करण्यात येते की सध्या पाण्याचा जोर जोपर्यंत कमी